बाप या शब्दावरनं महायुतीमध्ये रंगलेल्या कलगीतुऱ्याची बातमी आहे. nitesh राणेंनी बाप शब्द उच्चारून केलेल्या वक्तव्याला आता शिंदेंच्या शिवसेनेकडनं उत्तर देण्यात आलंय. उद्योगमंत्री आणि शिंदेंचे अत्यंत निकटवर्तीय नेते uday samant यांनी या वक्तव्याचा समाचार घेत बाप तो बाप रहेगा असं म्हटलंय.
भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. म्हणून किती इकडे तिकडे मिरून दे, 4 दिवसाची चांदणी आहे, कळेल हळू टप्प्याटप्प्याने काय होणार आहे.
राजकारणामध्ये कोण लहान आहे, कोण मोठा आहे, कोण मोठा भाऊ आहे, कोण बाप आहे, याच्यावर फार मोठी चर्चा चालू आहे. पण बाप तो बाप ही होता हे तुम्ही सिद्ध करून दाखवलेला आहे. आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताना आम्हाला देखील अभिमान आहे की ज्या ज्या ठिकाणी आम्ही महाराष्ट्रामध्ये जातो किंवा ज्या ज्या ठिकाणी आम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं जाण्याची संधी मिळते तिथे आम्ही शिंदे साहेबांचे कार्यकर्ते म्हणून जातो, शिंदे साहेबांचे मंत्री म्हणून जातो, याची देखील जाणीव आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना होते.